शहरातील अल्पसंख्याक संस्था म्हणून शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेली Young Boys Educational and Industrial Circle या संस्थेच्या मोहम्मदिया उर्दू बॉईज हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स या शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य आदरणीय युनुस पटेल सर हे नियत वयोमानानुसार 31 मार्च रोजी सेवानिवृत्त होत असल्याने त्यांचा सत्र पूर्ण होण्याचा कार्यकाळ वाढविणे कामी संस्थेने माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्याकडे नियमानुसार मुख्यांचा पुनर्नियुक्ती प्रस्ताव मंजुरी कामी सादर केला होता. त्याला माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी नामंजूर केल्याने संस्थेने उच्च न्यायालयात धाव घेत रिट पिटिशन दाखल केली. त्यावर उच्च न्यायालयाने सदरची याचिका मंजूर करीत मुख्याध्यापकांना पुनर्नियुक्ती देण्याचे आदेश नुकतेच पारित केलेत. सदरच्या याचिकेच्या निर्णयाकडे अल्पसंख्याक संस्था चालकांचे, उर्दू शाळेतील मुख्याध्यापकांचे व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे लक्ष लागून होते. सदरचा निर्णय हा अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था व शाळांसाठी ऐतिहासिक निर्णय असल्याचे शिक्षण क्षेत्रात बोलले जात आहे.